मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातेवाडी या ठिकाणी आलोय. महाराष्ट्रातील सगळ्यात जुनं म्हटलं तरी चालेल, 77 वर्षाची परंपरा. बैलगाडी शर्यत मैदान अनेक होत असतात, परंतु 77 वर्ष म्हटलं तर फार मोठी तप या ठिकाणी या गावाचं आहे. आणि सातेवाडीचं मैदान महाराष्ट्र केसरी नावानं सगळीकडं गाजलेलं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. यात्रा चालू आहे जानुबाई देवीची आणि या देवीच्या यात्रेनिमित्त अनेक बैलगाडी मालक, खास करून मोठी बैलगाडी मालक सर्व या मैदानाला येत असतात आणि नावासाठी येत असतात. असं सातवाडीकरांचं मैदान, संपूर्ण मैदानाचा आढावा घेऊया. फाटी तुम्हाला सर्वांना माहिती, दरवेळेस फाटी असते गावातील, तीच फाटी आहे आणि एक जबरदस्त मैदान आपल्याला पाहायला मिळणार. प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव संतोष बोटे.
आता जानुबाई देवीची यात्रेनिमित्त हे मैदान भरतंय. काय मैदानाचा थोडक्यात सांगचाल आढावा किंवा जुनी परंपरा सांगितली 77 वर्षाची?
तसं बघायला गेलं तर 77 वर्ष झाले आज आमच्या सातेवाडी गावच्या जानुबाई देवीच्या यात्रेमध्ये जे आपल्या बैलगाडा शर्यत भरते, हे एकदम असं पुरातन काळापासून आज चालत आलेलं मैदान आहे. आणि आमच्या सातेवाडी गावच्या आई जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त येत्या 24 तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान इथं भरवलं जात आहे. तरी सर्व गाडी चालक आणि गाडी मालकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि यात्रा कमिटीला गाड्या नोंद करून लवकरात लवकर सहकार्य करायचं आहे. आमच्या गावचं हे मैदान एकदम पारदर्शकपणे भरवलं जातं. इथं कुठल्याही प्रकारचा कुठलाही म्हणजे गाडी मालकांना वगैरे त्रास होत नाही. तरी सर्वांनी गाड्या नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे, ही विनंती.
युट्यूबच्या माध्यमातून सातेवाडीचं नाव सगळीकडे पसरवलं असं गणेश तांबेत आपल्या बरोबर. काय सांगचाल मैदानाविषयी? समालोचक कोण आहेत, झेंडा पंच कोण आहेत, फाटीचं अंतर किंवा आतल्यात अंतर, सर्व गोष्टी थोडक्यात.
नमस्कार. प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांना पहिल्यांदा सर स्वागत आणि पहिली सर्वात पहिली विनंती अशी करतो की ऑनलाईन नोंदणीसाठी आज दिनांक 21 आणि उद्या 22 शेवटचे 2 दिवस राहिले आहेत. तर बैलगाडी मालकांना माझी पहिल्याच स्टार्टलाच विनंती करतो, आपल्याला आव्हान सुद्धा केलं आहे आपण की 22 तारीख उद्यापर्यंतच नोंद करा, जेणेकरून आम्ही लॉट काढू. 23 तारीख हा यात्रेचा महत्वाचा दिवस असतो, त्यामुळं शक्यता कमी होती. एवढे मित्र परिवार मुलं भरपूर आहेत गावात, परंतु मेन दिवस प्रत्येकाच्या घरी पाहुणे परिवार आलेले असतात, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना अडचण येते. त्यामुळे आम्ही बैलगाडी मालकांना अडचण होऊ नये या अनुषंगानं 22 पर्यंत नोंद घेतली. तरी पण तसे अनेक अपडेट आपल्याला देऊ, पण उद्या शक्यतो संध्याकाळी लॉट काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. फक्त बैलगाडी मालकांनी एक नामांकित पारदर्शक मैदान आहे, परंपरेचं मैदान आहे. एक माझी विनंती राहील सर्व बैलगाडी मालकांना, प्रथमतः आपण आजच्या आणि उद्या 2 दिवसामध्ये नोंद करा. आता मैदानाकडे येतो मी. मैदानात सांगायचं म्हणलं तर पारंपरिक फाटे म्हणजे पहिला जसं मैदान भरते तसं याच रानावरती मैदान आहे. 77 वर्ष झालं, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही की बाबा फाटी नाही काय नाही, एकच रान आहे. फक्त बंदीच्या काळामध्ये सगळीकडे शर्यती बंद होत्या, तरी पण आम्ही एक मानाच्या म्हणून गावची जानुबाची परंपरा म्हणून मानाच्या गाड्या फक्त पळवत होतो गावातल्या. परंतु फाटी बंद केलेली नाही, फाटी हीच आहे. फाटी सुसज्ज, आता अंतर आपलं 15 फूट आहे.
900 प्लस फूट पल्ला आहे. थोडं थांबायला काय अडचण नाही, आजूबाजूला काय अडचण नाही. सगळ्या बैलगाडी मालकांना माहिती आहे, गेल्या वर्षी चांगला प्रसाद बैलगाडी मालकांनी दिलेला, या वर्षी तशाच जोमात प्रसाद द्यावा. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणाल तर समालोचक महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर असणार आहेत. त्याचबरोबर अभ्यासू व्यक्तिमत्व प्रसिद्ध समालोचक विकास जगदाळे सर असणार आहेत. झेंडे या ठिकाणी जुने जाणते झेंडा पंच आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर आहेत. निकाली पंच कार्लोस पहलवान आहेत, सुमित वाघमारे आहेत, शिंदेवाडीचे बुवा आहेत आणि आमच्या गावचे ग्रामस्थ वगैरे या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर पीतर लावच्या माध्यमातून आपल्या मैदानात लाव प्रेक्षेपण होणार आहे. सुट्टीच्या ठिकाणी खाली पट्टी असणार आहे, कॅमेरा आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांच्या नियमाने, सहकार्याने आणि शासकीय नियमाप्रमाणे हे मैदान संपन्न होते. कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पासलिटी पाहुणा रावळा आपला तुपला असलं काय नाही. जे जिथं रितसर निघणार तिथं या ठिकाणी रितसर पळणार. फक्त बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण कुठल्याही आपण बळी पडू नका. फाटी व्यवस्थित केले, रोलिंग मारलेलं आहे, फाटीच काय प्रॉब्लेम नाही. आता अमोल दादांनी सुद्धा आता फाटी येऊन बघितलेलं आहे. जे काय तांत्रिक अडचणी किरकोळ अजून आहेत त्या आजच्या आणि उद्या दिवसामध्ये आम्ही 2-3 दिवसामध्ये क्लिअर करून घेणार आहे.
विशेष काय आहे?
विशेष म्हणायचं अमोल दादा तर आता बघतोय आपण, जसं तुम्ही आता निसर्गाची नाळ, आवाज सर्वसामान्यांचा, म्हणजे एक निसर्गाची नाळ जोडलेली असते प्रत्येक गोष्टीतून. तसं आता आपला बैलगाडी शर्यत म्हणजे शेतकरी वर्ग आपला सगळा असतो. तर परंपरेचं पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरी किताब असल्यामुळं या ठिकाणी फायनल विजेत्या बैलगाडी मालकाला प्रत्येकी 2 डाली मानाच्या आणि महाराष्ट्र केसरी सन्मानपत्र देऊन सन्मानित केलं जाणार. क्वार्टर फायनल विजेत्या सर्व बैलगाडी मालकांना प्रत्येकी मानाच्या 2 डाली. आणि या ठिकाणी फक्त आता लिमिटेड गाड्या आहेत अमोल भाऊ आपल्या, कारण आता तुम्ही बघितले 9 तास आहेत आपल्याकडे, त्यामुळे 9 तासाच्या हिशोबाने आपण गाड्या घेत असतो. फक्त माझी पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना तळतळीची किंवा कळकळीने विनंती करतो, आपण आज दिनांक 21 आणि 22 येत्या 2 दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी सातेवाडी यांना सहकार्य करायचंय. धन्यवाद.